आमचे आधारस्तंभ, समाजाचे भूषण असलेले आमदार आठवले साहेब गेल्या 2 टर्म व ही तिसरी टर्म नरेंद्रजी मोदी यांनी विश्वास ठेवून साहेबांना पुन्हा एकदा केंद्रीय राज्यमंत्रीपदाचा पदभार दिलेला आहे. त्याबद्दल आम्ही NDA सरकारचं व सर्व युतीतल्या पक्षांचं, घटक पक्षांचं मनापासून आभार मानतो. जो आमच्या आठवले साहेबांवर व समाजावर विश्वास ठेवून आठवले साहेबांना जे मंत्रिपद दिलेलं आहे त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो. व आज या ठिकाणी राहता शहरामध्ये सर्व कार्यकर्त्यांनी साहेबांच्या घोषणा देत व आतिषबाजी, त्याचप्रमाणे सर्वांना लाडू वाटप या ठिकाणी शहरामध्ये केलेले आहे. व अजून मोठ्या येत्या काळामध्ये महिन्यात ते 2 महिन्यामध्ये आम्ही साहेबांचा या ठिकाणी शहरामध्ये मोठा कार्यक्रम घेऊन सत्कार ठेवणार आहोत, नागरी सत्कार. हेच आपल्या माध्यमातून सांगतो व पुन्हा एकदा या युती सरकारचं मी मनापासून आभार मानतो, त्यांनी आमच्या साहेबांवर विश्वास ठेवून मंत्रिपद दिल्याबद्दल. जय भीम, जय भारत, जय संविधान.